आगीत पाय घातला बाहेर नाही तर.
बाहेर मोठी आगीत पाय घातलं.
काय म्हणतो फणस? आमची आवडती बिटकी एकदम लेट धरता आणि एकदम लेट पिकता, म्हणजे गणपतीच्या आसपास. जरा काढूया, बघूया जरा हलवून. हा पिकलेला वाटतोय मला बघा.
एवढ्यात नाही पिक. अरे कसली गोड लागता माहिता.
फुल भारी.
हा.
मोबाईल फोन. बस बस, नाही पिकले नाही. बाका ती बिटकी लय आवडता. फणस पण धरलेत. ह्यो कापो का रे? हा ह्योच नेलो तो गाडीत भरून. या असा आपल्या सावडावातला घर, एक घर आहे बनता. हे बघा, चांगला चांगला घाल. खाते आहे, हात लाव डोक्याला. हा ह्यो कापो. हा
कापो मस्त
खाऊ केव्हा पण काय नाही, पावसाळ्यात सगळे पिकतात, एक पण गावात नाही खाऊ. हा मग आपण Aamba आहे, पण आपण पावसाळ्यातलाच आहे. आंबे धरले ते बघा, म्हणजे सगळा पावसाळ्यातला. जरा खाली अजून एक बिटकी आहे, थंय जाऊया. इकडे चल चल, तेव्हा त्या आंब्याकडे जायचंय. काय नाही, ये जा चढ वर लवकर. हा मारुडी जा. काय काजू दिसले काय?
काजू.
ते बघा, ते बघा दोन आंबे. मार गेला काढ. हो बाई, खय मारला. जा पुढे जाऊ बार. शे जो बाई अरे कच्चा आहे.
नाही रे, थोडं पिकवा.
पिकवा पण कच्चा बाई. ह्यो एवढं काठी घेऊन मारता तर पडत नाहीत. आणि हे दगड घेऊन इले आहेत खापरा दोन अजून नाही रे, तो दगड पडलो रे त्यांचं. आहे तो पायाकडे, अबो पायाकडे पायाकडे येतो बघ. वा वा भाऊजी ग्रेट, भाऊजी ग्रेट. धर धर.
लायता का लायता.
ह्याच करायचं का बघा. दोन दिवस तरी कावा केलास या सीझन मध्ये तरी एकदम मजा येते. बघा आंबे बघा. ए, शाबास. हे घे, हे घर जरा लवकर. बघा मित्र, हे आपलं घर आहे आणि हा आपला मुंबई गोवा हायवे. एवढीशी <laughs> आंबे खाऊन झालेत. चला तर आंबे पण खाऊन झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.